हॅलो गाईज, आपलं सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आज बनवायचा आहे फेटा. तर इथे आपला जो ड्रेस बनवलेला आहे कालचा, त्याच मॅचिंग आपल्याला फेटा बनवायचा आहे. आपल्या कृष्णाचं जे डोक्याचं माप आहे ते घ्यायचं आहे आणि जशी फोल्ड करतो आपण छोटीशी पट्टी, त्याला लेस लावून घ्यायची आहे. आणि आता इथे बघू शकता तुम्ही कशाही प्रकारे करू शकता. पट्टी तर बनवून घेतलेली आहे आणि आता जी नेट आहे तर त्या नेटला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे तीन बाजूनी आणि एक बाजू जी आहे ती आपल्याला मोकळी ठेवायची आहे. आणि डबल घेतलेला आहे नेटचं कापड मी. आणि आता इथे आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहे आणि प्लेट्स टाकल्यानंतर तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने थोडंसं टच करू शकता आणि नंतर मग आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर नेटचं कापड असल्याकारणाने व्यवस्थित शिलाई बसते. एक शिलाई मारून घ्यायची आहे कारण तुरा खूप महत्त्वाचा आहे. तर देवाला फेटा म्हटलं तर तुरा आला आहे आणि तुरा. आणि आता इथे साधीच पद्धत आहे फेटा बनवायची, एकदम साधी, तर कोणालाही जमेल. तर पट्टी मी जोडून घेतलेली आहे आणि बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे. आणि इथे मी सारख्याच कलरचं पॅच घेतलेलं आहे जे बाजारात वगैरे मिळते आणि आपल्याला चिपकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि खूप सुंदर दिसतो आपला तुरा, मॅचिंग बिलकुल. आणि कसा वाटला तुम्हाला तो फेटा? आणि साधीच पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे. आणि आजच्या जन्माष्टमीच्या दिवशी, कारण शृंगार म्हटलं म्हणजे ड्रेस फेटा आलेला आहे. आणि आता बघू शकता तुम्ही मॅचिंग ड्रेस आणि मॅचिंग फेटा. कसा वाटला व्हिडिओ? फेटा जर आवडला असेल तर एक लाईक कृष्णासाठी आणि सबस्क्राईब करा, शेअर पण करा कृष्णासाठी. तर ड्रेसचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणखीन काय बघायची इच्छा आहे ते पण सांगा, तर नक्की व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल, दिसेल.